आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज अतिग्रेत बिबट्याने पाडला कोंबड्यांचा फडशा हातकनंगले या गावात विजय शामराव गोंधळी या शेतकऱ्याचे रामलिंग डोंगराच्या बाजूला लहान शेड या आहे यामध्ये त्यांना गावठी कोंबड्या पाळल्या आहेत यामधील पंचवीस कोंबड्यांचा फडशा बिबट्याने पाडला आहे यामध्ये त्याचे अंदाजे दहा हजार रुपयाचे नुकसान झाले आहे या ठिकाणी वनाधिकारी मंगेश वंजारी यांनी आपल्या कार्यांसह भेट दिली व त्यांनी बिबट्याच्या पावलांच्या ठशाचे निरीक्षण करून परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे सांगितले आहे त्या ठिकाणी ड्रोनच्या सायने बिबट्याचा शोध घेतला जाणार असल्याचे वनपाल वंजारी यांनी सांगितले आहे सध्या शेतात सोयाबीन व भुईमुगाच्या शेंगा काढण्यासाठी शेतकऱ्याची धांदल उडाली आहे त्यात बिबट्याच्या वावराने शेतकऱ्यांच्यात भीतीचे वातावरण पसरले आहे गेल्या काही दिवस हा बिबट्या परिसरातील डोंगर भागातून फिरत आहे त्याला जेरबंद करून नैसर्गिक अधिवासात सोडावे अशी शेतकऱ्यांच्यातून मागणी होत आहे अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा